दर्जा महाराष्ट्र NEWS channel मध्ये आपले स्वागत आहे.
आपल्याला एकच आवाहन करायचं की तुम्ही गेले 2 महिने झाले माझ्यासोबत एकदम भावाप्रमाणे लहान मोठ्या सगळ्यांना चांगलं सहकार्य केलं. त्या बळावर आपण कमी नाही तर 1,15,000च्या जवळपास आपण मतदान घेतलंय, 1,20,000. परंतु आणखीन एकदा आपण कुठेतरी कमी पडलो. गंगाखेडच्या राजकारणामध्ये जे विभाजन पाहिजे होतं ते विभाजन ह्यावेळेसुद्धा झालं नाही आणि त्याचा फटका आपल्याला बसला आहे. निश्चित आपण एक चांगल्या प्रकारची लढत दिली. खंतानं सांगावं वाटतं की ह्यावेळेसुद्धा धनशक्तीचाच विजय झाला आहे. आपला पराजय हे आपला.